दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रभाग समिती जी अंतर्गत शिलोत्तर येथे निष्कासन कारवाई दरम्यान भूमाफियांकडून अतिक्रमण पथकावर हल्ला करण्यात आला. सदर हल्ल्याच्या अनुषंगाने संबंधितावर नायगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी माननीय आयुक्त महोदयांच्या आदेशानुसार प्रभाग समिती जी वालीव अंतर्गत शिलोत्तर येथे पन्नास आर सी सी वीट बांधकामाचे औद्योगिक गाळे, अठ्ठावीस रूम अंदाजे असे एकूण ब्याऐंशी हजार ते पंच्याऐंशी हजार चौरस फूट बांधकाम निष्कासित करण्यात आले आहे. सदर मोहिमेत एकूण ब्याऐंशी हजार चौरस फूट बांधकाम निष्कासन करण्यात आले. सदर मोहीम माननीय अतिरिक्त आयुक्त श्री रमेश मनाळे साहेब यांच्या उपस्थितीत राबविण्यात आली. सदर मोहिमेत माननीय उपायुक्त श्री अजित मुठे, अतिक्रमण विभाग, श्री पालकर, पोलीस निरीक्षक, नायगाव पोलीस ठाणे, सहाय्यक आयुक्त श्रीमती मनाली शिंदे, श्री मोहन संखे, श्री गिल्सन घोन्साल्विस, श्री गणेश पाटील, श्री रमेश पाटील, सर्व विभागाचे अतिक्रमण विभागातील कनिष्ठ अभियंता अरुण सिंग, भाविक नाईक, महेश शिरीषकर, अक्षय ठाकूर, विवेक घुटुगडे, कृतार्थ था कृतार्थ थाणगे, मनीष पाटील, जितेश पाटील, हिमांशू राऊत, महाराष्ट्र सुरक्षा बळाचे अधिकारी व पोलीस विभागाचे कर्मचारी आणि सर्व विभागाचे अतिक्रमण विभाग प्रमुख व मजूर उपस्थित होते.